काही महिन्यांवर किंबहुना काही दिवसांवर लोकसभा निवडणूक येऊन ठेपलेली आहे. सर्व पक्षांनी आपले आपले मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. आघाड्यांनी जे आहे ते जागा वाटप, जागा मिळवण्यासाठी बैठका लावलेल्या आहेत आणि रणधुमाळी सुरू झालेली आहे. काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये जे आहे ते लोकसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार आहेत. मध्यंतरी जे काही पक्ष फुटाफुटी झाली त्यामुळे महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण अस्थिर आहे. शिवसेना फुटली, मात्र शिवसेना फुटून स्टेबल झालेली आहे. म्हणजेच शिवसेनेचा धनुष्यबाण एकनाथ शिंदेकडे गेलेला आहे आणि उद्धव ठाकरेंकडे त्यांची जी मशाल आहे ते निवडणूक आयोगानं दिलेली आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फुटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवारसुद्धा ते म्हणतात आमची राष्ट्रवादी, तर अजित पवारसुद्धा म्हणतात आमची राष्ट्रवादी. 2019च्या जी काही निवडणूक होती त्यापूर्वी अशाच प्रकारच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर दिवस पडतीचे आले होते. म्हणजे शरद पवारांवर फार मोठी जबाबदारी येऊन ठेपली होती आणि पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा पक्ष महाराष्ट्रभर रुजवण्याचा आणि उभा करण्याचा जो काही विडा शरद पवारांनी उचलला होता, त्या पडतीच्या काळामध्ये दोन चार मोजकी लोकं होती आणि त्या लोकांनी महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पसरवली आणि पुन्हा नव्यानं पक्ष उभा केला. त्यामधलं एक नाव आहे dhananjay munde. dhananjay munde Rashtrawadi Congress पार्टीचे म्हणजे त्या काळामध्ये शरद पवारांचे होते. आजही ते शरद पवारांकडे नाही आहेत, मात्र अजित पवारांकडे आहे. त्या काळामध्ये ते विरोधी पक्ष नेते होते आणि विरोधी पक्ष नेतेपद dhananjay mundeंनी महाराष्ट्रभर गाजवलं होतं. आता ते शरद पवारांपासून बाजूला होऊन अजित पवारांसोबत आहेत, मात्र dhananjay mundeंची लोकप्रियता कमी होत असताना आपल्याला दिसत नाही आहे. अनेक संकटं dhananjay mundeंकडे आली, मात्र ती संकटं पेलण्याची जी आहे ताकद dhananjay mundeंना कुठून येते माहीत नाही. मात्र अलीकडच्या काळामध्ये अजित पवार गटामधले लोक जे आहेत अस्वस्थ असताना dhananjay mundeंकडे मात्र इनकमिंग सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे dhananjay munde यांच्याकडे जे आहे ते प्रवेश केलेला आहे. काल शेकडो गाड्या आणि हजारोंच्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन रोहन गायकवाड नावाच्या एका तरुणानं dhananjay munde यांच्याकडे प्रवेश केलेला आहे. म्हणजे dhananjay munde काल रात्री आजारी होते, मात्र त्यांच्या पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रोहन गायकवाड आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी जे आहे ते काल परळीमध्ये प्रचंड शक्ती प्रदर्शन करून प्रवेश केला. dhananjay munde यांच्याकडे आपण कुठल्याही अपेक्षेने आलेलो नाहोत, मात्र राजकीय परिस्थिती काय आहे किंवा मग राजकीय परिस्थितीमध्ये कुठल्या तरी एखाद्या राजकीय पक्षाच्या आश्रयाला आपण असलं पाहिजे या हेतूनं आपण dhananjay munde यांच्याकडे आलेलो आहोत. एक नेतृत्व चांगल्या प्रकारचं असल्याचं रोहन गायकवाडांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच आपण dhananjay munde यांच्या आश्रयाला आलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये dhananjay mundeंना फार मोठी ग्रामीण भागामधली आणि शहरी भागामधली ताकद देणारा हा युवक dhananjay mundeंसाठी कामी येऊ शकतो. जो रोहन गायकवाड आहे म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं काम आहे, मग ते रक्तदान असेल किंवा मग काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, नेहमी आवाज उठवणारा हा रोहन गायकवाड आहे आणि त्यांच्या प्रवेशामुळे dhananjay munde आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ताकद मिळणार आहे असं बोललं जात आहे.